हंड्यावर हंडे सात, त्यावर ठेवली परात, रवींद्ररावांचे नाव घेते आणि पाऊल टाकते घरात.
वा, एवढे का नाराज होऊन उखाणा घेतलाय तुम्ही? आठवत नव्हतं मला विचारायचं. वहिनी या इकडे. अपर्णा विकास थोरात. पुढे
काय सांगू?
गाणं म्हणता का? गाणं मग उखाणा घ्यायचं.
हाय तेवढे उठून जातील.
बस, कमी कमी कमी. हा बस बस बस, आता काहीच नका करू, बस. हा
महादेवाच्या पेटीवर बेल घालते वाकून, विकासरावांचं नाव घेते सर्वांचा मान राखून.
हा सरकारी उखाणा आहे. हा कार्यक्रम सुरू होण्याच्या आधी चुकलं माझं, सांगितलं नाही. याला दोन हजार रुपये दंड आहे. द्या पैसे. कुठे जरी कार्यक्रमात गेलं तर हाच उखाणा असतो तीन वहिनींचा. महादेवाच्या पिंडीला बेल वाते वाकून. ते बेल एवढं स्वस्त झालंय, कुठं जा बेल आहेच. हा दुसरा घ्यायचा.
भाजीत भाजी मेथीची, विकास माझ्या प्रीतीचा.
अहो हा जेंट्सचा उखाणा आहे. या इथं बरं, इथं या, इथं या. हा मी आहे, मी आहे, या माझ्या मागं म्हणायचंय. हा उखाणा ऐकायचा नीट. हा इंग्रजीमध्ये
इंग्रजीमध्ये
हॉटला म्हणतात काय?
वॉटला म्हणतात काय?
इंग्रजीमध्ये हॉटला म्हणतात काय?
इंग्रजीमध्ये वॉटला म्हणतात काय?
आमच्या यांचं नाव घेते,
विकासरावांचं नाव घेते.
रस प्यायला ये म्हटलं माय.
रस पहिला ये म्हणलं मा.
या माऊली.
अ, श्री गणेशा वंदन करते तुम्हाला. अ, संदीप रावांचं नाव घेते, अखंड सौभाग्य दे मला.
वा, टाळ्या वाजवायच्यात वहिनींसाठी. या माऊली.
सुषमा संदीप खोपडे.
सुषमा संदीप खोपडे. पुढे.
आकाशात शोभते चंद्राची कोर, संदीपरावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी बाळासाहेबांच्या समोर.
वा, टाळ्या. जुळलं थोडं, नाव मोठं असल्यामुळे थोडं लांबलं पण जुळलं. या
मंजुश्री अवधूत तांबे.
पुढे.
रुसलेल्या राधिकेला कृष्ण म्हणतो हास, अवधूतरावांचे नाव घेते तुमच्यासाठी खास.
वा, टाळ्या वाजवायच्यात. या माऊली.
वीरा अभिजित पवार. ताजमहाल बांधायला कारागीर होते कुशल.
ताजमहाल ताजमहल ऐवजी जर रायगड म्हटले ना, रायगड किल्ला, तर खूप छान होईल, कारण राजांनी आपल्यासाठी खूप काही केलंय. छत्रपती शिवाजी महाराज की.
रायगड बांधायला कारागीर होते कुशल, अभिजित रावांचं नाव घेते तुमच्यासाठी स्पेशल.
वा, टाळ्या वाजवायच्या वहिनींची. राजांसाठी राजांचं एक मी या ठिकाणी सांगतो, जर राजे जन्माला आले नसते ना तर शेतकऱ्याच्या दारात गाय, गरीबाच्या अंगणात तुळस, स्त्रीचा आदर आणि डोक्यावरती पदर कधीच राहिला नसता. तेव्हा राजांना कधी विसरायचं नाही. पुन्हा एकदा राजे शिवछत्रपती महाराज की जय. भवानी.
मनीषा संदीप आरगोळे.
पुढे.
वाऱ्याच्या दिशेने धावत होता, अन्यायाविरुद्ध लढत होता, जिजाऊंचा लेक होता, लाखात नाही तर जगात एक होता. हे देवा लक्षात ठेव, मला जर परत जन्म दिलास तर दगड झालास तर सह्याद्रीचा होऊ दे, माती झाली तर रायगडाची होऊ दे, तलवार झाली तर भवानी तलवार होऊ दे, मंदिर मंदिर नको तर गडकोटाचे पायरी होऊ दे, हसत हसत मरणारा जीवा काशीत होऊ दे. यातलं काही नाही जमलं तर एवढं लक्षात ठेव, मला परत जन्म देऊ नको, कारण मी आता महाराष्ट्रात महाराजांच्या महाराष्ट्रात जन्म घेऊन धन्य झाले आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केले स्वराज्य, संदीपरावांचे नाव घेते. सर्वांना माझा जय महाराष्ट्र.
वा, खरंच टाळ्या वाजवायच्या वहिनींना फायनल. हा.
अनिता आनंदराव शिंदे. समुद्रामध्ये छोटीशी होडी, आनंदराव आणि माझी लाखात एक जोडी.
वा, टाळ्या वाजवायच्या वहिनींसाठी. हा.
देवकी विनोद शेवाळे.
ए बाळांनो, हा परत सांगा.
देवकी विनोद शेवाळे.
देवकी विनोद शेवाळे. पुढे.
सोन्याची अंगठी, चांदीचे पैंजण, विनोदरावांचे नाव घेते, ऐका सर्वजण.
वा, टाळ्या वाजवायच्या सर्वांसाठी एकदा.